जयशंकर यांनी पुनरुच्चार केला. इस्रायलच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज तेल अवीव इथं इस्रायलचे अर्थ आणि उद्योग मंत्री नीर बरकत यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. उभय राष्ट्रांमधील व्यापारात अधिक सहकार्याचा मार्ग अवलंबला तर होणाऱ्या परिणामांबाबत चर्चा केल्याची माहिती गोयल यांनी दिली. पियुष गोयल आणि नीर बरकत यांनी भारत आणि इस्रायलमधील मुक्त व्यापार करारासाठीच्या संदर्भ अटी निश्चिततेवर स्वाक्षरी केली. इस्रायल आणि भारतानं मुक्त व्यापार करारासाठी वाटाघाटी करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे वस्तू आणि सेवांमध्ये बाजारपेठेत प्रवेश, भांडवलाचा प्रवाह, गुंतवणूक आणि व्यापाराचे दरवाजे उघडतील, तसंच व्यवसाय करण्यातील अडथळे दूर होतील, असं गोयल यांनी सांगितलं. गोयल यांनी नीर बरकत यांच्यासोबत संधींचे प्रवेशद्वार भारत इस्रायल व्यवसाय परिषदेत आपले विचार मांडले. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना अभूतपूर्व